हाय मित्रांनो, बालमित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का? तुम्ही माझे व्हिडिओ बघत चला. तुम्हाला समोर काय दिसत आहे आज? एक आहे कावळा. तो काय करतोय? मडक्यात दगड फेकतोय. तर आज आपण बघणार आहोत कावळ्याची गोष्ट. चला, तुम्हाला आवडेल का गोष्ट ऐकायला? आज आपण गोष्ट म्हणायला सुरुवात करूया. ही गोष्ट नक्की ऐका, ठीक आहे. तहानलेला कावळा. हा कावळा दिसतोय का समोर तुम्हाला? तो काय करतोय? माठात दगड फेकतोय. माठात काय आहे? पाणी आहे. आता आपण गोष्ट सांगायला सुरुवात करूया. तुम्ही पण तुमच्या छोट्या छोट्या मित्रांना गोष्ट सांगा, ठीक आहे. मी तुम्हाला गोष्ट सांगते. हां, एकदा एक तहानलेला कावळा पाण्याच्या शोधात होता. कावळा काय होता? तहानलेला. त्याने मैदानात एक पाण्याचा घडा पाहिला. तर कावळा उडत उडत आला आणि त्यानं काय पाहिला? मैदानात पाण्याचा घडा पाहिला. तो घड्यावरती बसलाय. बसलाय का घड्यावरती? बसला, पण त्याची चोच पाण्यापर्यंत पोहोचत नव्हती. त्याची चोच कुठपर्यंत जात नव्हती? पाण्यापर्यंत, कारण पाणी खूप खोलवरती होतं. चोच पाण्यापर्यंत पोहोचत नव्हती. कावळ्याला काय सुचली? कल्पना सुचली. त्यानं काय केलं मग? त्याने छोटे छोटे दगड गोळा केले. कावळ्याने काय केले? दगड गोळा केले आणि घड्यात टाकायला सुरुवात केली. ह्या घडा म्हणजे माठात ह्या घड्यात टाकायला सुरुवात केली. पाण्याची पातळी हळूहळू वाढत गेली. म्हणजे काय केलं? जे पाणी खाली होतं, जसे दगड टाकल कावळा तसं पाणी वरती यायचं हळूहळू. अजून दगड टाकला की पाणी वरती यायचं. त्याच्या चोचीपर्यंत पाणी येईपर्यंत कावळा दगड टाकीत राहिला. म्हणजे कावळा कधीपर्यंत दगड टाकत राहिला? खूप सारे दगड टाकले असतील त्याने, कारण पाणी खूप खाली दिसतंय. दिसलं का? मग जसा एक दगड टाकला की थोडंसं वर आलं, असे खूप सारे दगड टाकले. नंतर त्याच्या चोचीपाशी काय आलं? पाणी आलं. चोचीपर्यंत पाणी पोचल्यावर कावळ्याने काय केलं? पाणी पिऊन घेतले. तहान भागताच कावळा उडून गेला, भूरकर उडून गेला. म्हणजे काय केलं कावळ्याने? जोपर्यंत आपली गरज भागत नाही तोपर्यंत दगड टाकत राहिला. म्हणजे त्याला काय पाहिजे होतं? पाणी पाहिजे होतं. म्हणून त्याने सभोवतालचे दगड त्या माठात टाकले आणि मग त्याच्या चोचीपर्यंत पाणी पोचले. चोचीपाशी पाणी पोचल्यावर काय केलं कावळ्यानं? ते पाणी गटगट पिले आणि तो उडून गेला. तात्पर्य काय आहे? म्हणजे एखादी गोष्ट तुम्हाला सांगितली, तर त्यातून तुम्हाला बोध काय मिळाला? अडचणीच्या वेळी हुशारी कामास येते. आता तुम्हाला ही अडचण आहे, कावळ्याची ही अडचणच होती. म्हणजे कावळ्याला पाणी पिता येणार नव्हते, तरी पण कावळ्याने त्याची चतुर्बुद्धी चालवली. चतुरीने काय केलं? माठात खडे टाकत राहिला आणि मग पाणी पिता आले त्याला. अशा प्रकारे कावळ्याची भूक भागली, म्हणजे पाण्याची भूक भागली. मग तो पाणी पिलं आणि भूर उकडून उडून गेला. मग मुलांनो, तुम्ही पण अशा प्रकारे हुशारी दाखवायची जिथे तुम्हाला गरज असेल तिथे.
तुम्हाला कशी वाटली गोष्ट? आवडली असेल तर कमेंट करा मला. मी अशाच गोष्टी सांगत जाईन तुम्हाला, ठीक आहे. Thank you, धन्यवाद.